नमस्कार एज्युकेटर्स, जसं की आपण ऑनलाईन, ऑफलाईन किंवा हायब्रिड मोडमध्ये आपले क्लास वगैरे रन करतात, त्याचमध्ये बऱ्याच लोकांचा एक होतं की त्यांना पण पॉडकास्ट सेटअप करायचं आहे आणि बऱ्याच लोकांचा आपल्याकडे पण इन्क्वायरी येतात की सर, आपल्याला पॉडकास्ट सेटअप करायचं आहे, ते आपण कसं करू शकता. आज हे जे व्हिडिओ होणार आहे ते व्हिडिओ होणार आहे त्यांच्यासाठी, म्हणजे आपण पॉडकास्ट सेटअप कसा रेडी करू शकतो आणि आपल्याकडे काय काय इक्विपमेंट पाहिजे एक पॉडकास्ट सेटअप करण्यासाठी. तर let's start करूया. मी संदीप दिवर सगळ्यांचं स्वागत करतोय स्मार्ट इन्फ्युजन पुण्यातला. जसं की आपण आहे मोहम्मदवाडीमध्ये, जिथे आपली एक्सपिरियन्स सेंटर आहे. इथे आपण येऊन podcast setup, hybrid setup, conference setup किंवा स्टुडिओ सेटअप जे काय असेल त्याच्या आपण एक पूर्ण सॉल्युशन घेऊ शकतो. तर जसं की आपण इथे पाहत आहात की हा आहे बेंचमार्कचा पॉडकास्ट स्टुडिओ सेटअप इक्विपमेंट्स, म्हणजे काय आपण एक सेटअप कसा लावू शकतात आपण आणि त्याचमध्ये आपल्याला काय काय इक्विपमेंट्सचा रिक्वायरमेंट पडणार आहे. म्हणजे आपण एक क्लास सेटअप करतात तर त्याचमध्ये जे आपला एरिया आहे 10 बाय 10चा होऊ शकतं किंवा आपला 8 बाय 8चा आपण ठरवू शकतो. आपल्यावर डिपेंड आहे की आपण काय साईज घेतात त्यावर रूमचा. अँड जेव्हा आपण रूम सिलेक्ट केला त्याचमध्ये जे आपण सिलेक्ट करतात आहे त्याचमध्ये आपल्याला पाहिजे की आपली जे क्लास वगैरे आहे किंवा आपले जे रूम आहे ते एक शांत आणि सायलेंट मोडमध्ये आपल्याला पाहिजे, की म्हणजे त्याचमध्ये जास्ती नॉईस वगैरे नाही, काही जास्ती शोर शराबा नको पाहिजे त्याचमध्ये आपल्याला. जसं आपण पॉडकास्ट जेव्हा आपण प्लॅन करतात आपल्या माइंडमध्ये भरपूर येतात की आपल्याला साऊंड प्रूफिंग करायचं आहे, अकॉस्टिक करायचं आहे, की आपण कसं करू शकतो आणि त्याचमध्ये कसं आपण डिझाईन वगैरे करू शकतो, कसं आपण प्रिपरेशन करू शकतो आपण प्रॉपरली. म्हणजे जेव्हा आपण एक प्लॅन करता की आपल्याला जी आपली स्पेस आहे त्याचमध्ये आपण कसं डिझाईन करू शकतो. जसं की आपल्याकडे 4 वॉल्स आपल्याला भेटून जातात. जर आपण एक वॉलमध्ये आपले जे ऑनलाईन सेटअप आहे म्हणजे digital board, camera, mic, server, monitor, lights, जे काही इक्विपमेंट्स आहेत ते आपण पूर्ण एक सेट वॉलवर सेटअप करू शकतो. आणखी जेव्हा आपण प्लॅन करता की त्याचमध्ये आपल्याला ऑनलाईन सोबत आपल्याला पॉडकास्ट पण रेडी करायचा आहे, ते आपण त्याचमध्ये पण करू शकतो. म्हणजे आपण सोफा वगैरे ठेवून दुसरे जे वॉल आहे त्याचवर आपण एक दुसरे जे डिझाईन वगैरे येतात ते आपण त्यावर सिलेक्ट करू शकतो. अकॉस्टिक, साऊंड प्रूफिंग वगैरे आपण लावू शकतो. किंवा आजच्या डेटमध्ये आपल्याकडे वॉलपेपर पण भरपूर आहे, ते वॉलपेपर पण आपण यूज करू शकतो इझीप्रमाणे. आणखी जसं की आपल्याकडे जे माईक आहे, कॅमेराज आहे, ते कॅमेरा आपण कसा प्रॉपरली यूज करतात ते पण एक महत्त्वाचं असतं की आपण कोणता कॅमेरा कोणता माईक आपण वापरतात आहे. आता जसं की आपल्याकडे 4 वॉल्स आहे, त्या 4 वॉल्स आपण वेगळे वेगळे जे डिझाईन आहे ते आपण देऊ शकतो किंवा वॉल पेपर लावून पण आपण डिझाईन करू शकतो. किंवा आपले जसं की आपण इथे केलं आहे की आपण पाहू शकतो की इथे आपण पाहू शकता की हा PVC आहे, जे एक प्रॉपर एक वेगळेच लुक देतात तिथे. अँड इथे आपण पाहू शकता की म्हणजे इथे आपण जे अकॉस्टिक लावले आहे ते वेगळे वेगळे अकॉस्टिक कलर्स आहे, ते पण आपण इथे स्वतः पाहू शकता की आपण डिफरंट ऑफ कलर्स जे अकॉस्टिक असतात ते आपण लावू शकतो. आणखी जसा की आपण वरती पाहतात की हे जे आहे फुलटन, असा फुलटन जे व्हाईट फुलटन आहे ते पण आपण वॉलमध्ये आपण प्रॉपरली लावू शकतो. म्हणजे जसं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे साऊंड प्रूफिंग करण्यासाठी किंवा एक प्रॉपर लुक देण्यासाठी आपण ते यूज करू शकतो. आणखी आपण इथे पण पाहू शकतो की जसं आपण इथे एक वेगळा कलर दिला आहे, आपण पूर्ण बघू शकता आपण की अशाप्रमाणे पण आपण एक प्रॉपरली आपली वॉल जेवढी वॉल आहे त्याप्रमाणे आपण ते कलर वगैरे सेट करू शकता आणि प्रॉपरली करू शकतो त्याचमध्ये. अँड जे आहे चेअर्स वगैरे आपल्याकडे असेल, चेअर्स वगैरे आपण ठेवू शकतो. आणखी जे काही इक्विपमेंट्स आहेत ते आपण जसं इथे आपण पाहत आहात की एक पॉडकास्ट सेटअपसाठी आपल्याला जे काही इक्विपमेंट्स लागतात, tables, chairs, mics, camera, recorders, lights, एवढे जे इक्विपमेंट्स आहेत ते पण आपण आपल्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकतो. जे आपले पूर्ण साऊंड प्रूफिंग सोबत आपले जे ऑनलाईनमध्ये आपण सेटअप यूज करतात त्याचमध्ये पण आपण ते कॅमेऱ्याचा वापर करू शकतो. आणखी जे आपले स्टुडिओ सेटअप आहे ते इक्विपमेंटचा पण आपण प्रॉपरली वापर करून ते आपण पॉडकास्ट सेटअप करू शकतो. तर याचमध्ये हे जे आहे इक्विपमेंट्स एक प्रॉपरली जर आपण इक्विपमेंट सेटअप करायला गेले त्याचमध्ये थोडंफार जे कॉस्ट आहे ते कॉस्ट वाढून जातात. बट जर आपल्याला स्टार्टअप करायचं आहे ते आपण एक नॉर्मल स्टार्टअपमध्ये आपण करू शकतो. जसं की इथे आपण पाहतात हा पूर्ण अकॉस्टिक वगैरे लावून ते प्रॉपरली डिझाईन वगैरे केलं आहे ते आपण स्वतः पाहू शकतो. आणखी जे आपले कलर्स वगैरे आहे किंवा जे आपले चेअर्स वगैरे त्याप्रमाणे आपण मॅचिंग ठेवून आपण स्टार्ट करू शकतो. आता आपण पाहू की आपण काय काय इक्विपमेंट्स आपल्याला याचमध्ये लागणार आहे. तर सर्वात पहिला आहे आपल्याला कॅमेरा. आता कॅमेरा इथे आपण दिसत आहेत की सोनीचा आहे किंवा सोनी लेन्स वगैरे जे आहे ते सोनीचे कॅमेरे आहे इथे. तर आपल्या हिशोबाने जे काय कॅमेरे असेल ते आपण त्या हिशोबाने ते कॅमेरा आपण वापरू शकतो. सोनीचा आहे, कॅननचा आहे, बेंचमार्कचा आहे आणि वेगळे कॅमेराज आहे, ते कॅमेरा आपण आपल्या हिशोबाने वापरू शकतो. त्यानंतर आहे माईक. आता इथे जे आपण दाखवत आहे ते आहे रोडचा पोडियम माईक, डायनामिक माईक आहे, ती माईक आपण यूज करू शकतो. आणखी जेव्हा आपल्याकडे रिसिव्हर कॉलर माईक वगैरे असेल ते कॉलर माईक पण आपण यूज करू शकतो. ते आपल्यावर डिपेंड आहे की आपण कोणता माईक वापरतात आणि काय क्वालिटी आपल्याला पाहिजे त्याचवर डिपेंड आहे. त्यानंतर इथे दिसत असेल आपल्याला हा आहे पोर्टेबल रेकॉर्डर स्टुडिओ मायक्रोफोन्स. म्हणजे हे जरुरी आहे का की आपण जे व्हॉइस वगैरे करतात किंवा आपले जे व्हॉइस वगैरे रेकॉर्डिंग होतात ते याचा यूज करून ते आपण प्रॉपरली रेकॉर्डिंग करू शकतो.
आणखी इथे पोडियम स्टँड पाहिजे, जसं की आपण माईक जे आपण लावणार आहे, जर आपण कॉलर माईक वगैरे वापरतात त्याचमध्ये काही हेडक नाही, ते आपण कॉलरमध्ये लावला आपण स्टार्ट करू शकता. बट जेव्हा आपण पोडियम माईक वगैरे वापरतात तिथे आपल्याला हा स्टँड रिक्वायरमेंट असतं की आपण एक टेबलवर किंवा जे काय आपण डेस्कवर आपण ठेवून ते आपण रेकॉर्डिंग करू शकतो. त्यानंतर जे केबल्स वगैरे लागतात ते केबल्स वगैरे आपल्याला रिक्वायरमेंट असतं, वेगळे वेगळे केबल्स असतात त्याचमध्ये, त्याप्रमाणे जसं की स्पीकर केबल्स आहे, लाइटिंग केबल्स वगैरे असते, त्याप्रमाणे ते आपण केबल यूज करू शकतो. अँड जसं की आपण सोनीचा जर आपण कॅमेरा यूज करत आहात त्याचमध्ये आपल्याला जे रिक्वायरमेंट असतं मेमरी कार्ड, ती मेमरी कार्ड पण आपल्याला रिक्वायरमेंट आहे. जसं की हा बेंचमार्कचा 4K PDZ camera मी वापरतो आहे, म्हणजे हा कॅमेरा 360 रोटेड आहे, म्हणजे हा कॅमेरा पण आपण यूज करून ते पॉडकास्टसाठी आपण वापरू शकता. एक महत्त्वाची गोष्ट आहे हा, म्हणजे याच कॅमेऱ्यामध्ये बरंच क्वालिटी आहे की आपण zoom in zoom out easy प्रमाणे करू शकतो. जर आपल्याला काय प्रीसेट वगैरे पण करायचं आहे त्याचमध्ये पण आहे की जसं आपण 4 ते 5 ते 10 म्हणजे 9, याचमध्ये 9 बटन्स आहे, तेवढे आपण प्रीसेट पण करू शकतो इझी. म्हणजे एक प्रमाणे आपण या कॅमेऱ्याचा पण वापर करून आपण पॉडकास्टसाठी आपण यूज करू शकतो. म्हणजे लाईव्ह जायचं आहे ते पण आहे आणि ऑफलाईन ऑनलाईनमध्ये पण आपण यूज करू शकतो, किंवा जे आपल्याला पॉडकास्ट वगैरे पण सेटअप करायचं आहे कॅमेरासाठी तर आपण हे कॅमेरा पण आपण यूज करू शकतो. अँड याचमध्ये जे आहे आपले बॅटरीज वगैरे, जसं की आपण नॉर्मल कॅमेराज वगैरे वापरतात त्याचमध्ये आपल्याला बॅटरी रिक्वायरमेंट असतं, ती बॅटरी पण आहे. त्यानंतर आहे DJI डिजिटेकचा आपण ट्रायपोड वगैरे आहे, ते ट्रायपोड कॅमेरा ठेवण्यासाठी आपण घेऊ शकतो. जर आपण सिलिंगवर लावलं तिथे पण आपण ते दुसरे जे आपले सिलिंग माउंट किट वगैरे येतात कॅमेरासाठी किंवा ते वेगळे वेगळे येतात ते आपण यूज करू शकता आपल्या हिशोबाने. आणखी इथे पण आहे लाईटसाठी बघा जे स्टँड आहे, त्यानंतर हा गोडॅक्सच्या लाईट्स आहे आणि ते गोडॅक्सचे बॉक्स सॉफ्ट बॉक्स असतात ते आहे, ते आपण एक फोकस करण्यासाठी आपण वापरतात. जसं की आपण इथे आपण पाहू शकतो आम्ही जे वापरतात आहे ते आपले 2x2ची LED lights आहे इथे आपले स्टुडिओ सेटअपमध्ये की आपण इथे पाहू शकता. म्हणजे हे ऑफलाईन ऑनलाईनसाठी पण आपण साठी यूज करू शकतो. बट जेव्हा आपल्याला पॉडकास्ट वगैरे करायचं आहे तिथे आपल्याला जे लाईट्स आपल्याला इथे दिसत आहात, म्हणजे हा गोडॅक्सचे आहे किंवा आपले जे वेगळे लाईट्स आहे ते आपण आपल्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकतो. त्याचमध्ये आपले स्टँड आहे त्याच्यात ते स्टँड किंवा लाईट्स आहे आणि हा गोडॅक्स जे आहे डिजिटेकचा सॉफ्ट बॉक्स आहे ते पण आपण यूज करू शकतो. म्हणजे त्याचमध्ये कसं फोकस करण्यासाठी एक महत्त्वाचं असतं. म्हणजे I think जेवढे इक्विपमेंट्स आपण इथे पाहिले ते इक्विपमेंट्स एक नॉर्मल स्टार्टअपसाठी आहे की म्हणजे आपण हे इक्विपमेंट्स यूज करून आपण एक पॉडकास्ट सेटअप आपला रेडी करू शकतो. आणखी त्याचमध्ये जर आपल्याला काय ॲडव्हान्स करायचं आहे ते आपले वेगळे वेगळे डिझाईन आहे, कॅमेराज आहे, जसं आपल्याला रिक्वायरमेंट आहे तसाप्रमाणे आपण इक्विपमेंट्स पाहू शकतो. म्हणजे हे जे इक्विपमेंट्स आपण इथे आज पाहिले ते आपण एक नॉर्मली इक्विपमेंट्स मधून आपण प्रॉपरली यूज करून असा एक प्रॉपर सेटअप आपण पॉडकास्टसाठी रेडी करू शकता. म्हणजे आपली ऑफलाईन ऑनलाईन क्लास पण आहे, ऑनलाईन सेटअप पण आहे आणि त्याच रूममध्ये आपण एक पॉडकास्ट सेटअप आपल्या हिशोबाने ठरवू शकता. म्हणजे I think हा जे व्हिडिओ आज आपण पाहिले त्याचमध्ये आपल्याला डाऊट क्लिअर झाला असेल की जर आपण ऑनलाईन क्लास वगैरे सेटअप करतात आपल्या रूममध्ये आणि त्याचमध्ये आपल्याला पॉडकास्ट सेटअप पण रेडी करायचं आहे, ते आपण कसं करू शकता. म्हणजे जे बोर्ड आहे ते बोर्डमध्ये पण आपण एक क्वालिटीज आहे, हा बोर्डला पण आपण यूज करू शकता एक वेगळे वेगळे प्रॉम्प्टसाठी किंवा आपले जे डिझाईन वगैरे आहे त्याच्यासाठी एक वेगळे वेगळे आपण कलर देऊ शकतो. क्रोमा पण आपण याचमध्ये यूज करू शकतो, जसं की आपण इथे आपण पाहू शकता. जर मी बॅकग्राऊंड चेंज केलं तर इथे आपण क्रोमा पण आपण यूज करू शकता या पॅनलला आपण प्रॉपरली. म्हणजे हा पॅनलला आपण जर क्रोमा वगैरे सेटअप करायचं आहे ते आपण क्रोमा पण सेटअप करू शकतो. कॅमेरासाठी आपण जे आहे ते आपण 4K PTZ camera benchmarks आहे तो कॅमेरा पण आपण यूज करू शकतो. आणखी जी आपली वॉल्स आहेत त्याप्रमाणे आपण एक प्रॉपर सेटअप लावू शकतो. म्हणजे याचमध्ये आपल्याला काही करायची गरज नाही. म्हणजे जे काय आपले इक्विपमेंट्स आपण सेटअप केले आहे त्याचमध्ये थोडंफार इन्क्रीज करून आपले जे इक्विपमेंट्स आहे त्याच्यासोबत आपण डायरेक्टली पॉडकास्ट सेटअप पण आपण रेडी करू शकतो. I think हा व्हिडिओमध्ये क्लिअर झाला असेल की आपल्याला काय काय इक्विपमेंट्स लागतं एक पॉडकास्ट सेटअपसाठी आणि जे खर्च आहे ते नॉर्मली आपल्यावर डिपेंड आहे की आपण जेवढी क्वालिटी घेणार त्याची कॉस्टिंग तेवढी होणार. त्याप्रमाणे आपण जे काय इक्विपमेंट्स आपल्याकडे आहे त्याच्यासोबत आपण पॉडकास्ट पण रेडी करू शकता. तर I think हा व्हिडिओ इन्फॉर्मेशन वाटली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणखी ज्यांना रिक्वायरमेंट असेल त्यांना पण शेअर करा. जर काही आपल्याला डाऊट वगैरे असेल, काही क्वेरीज असेल तर आपण कमेंट करू शकता किंवा खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून आपला डेमो पण बुक करू शकता. जर फिजिकली व्हिजिट करायचं आहे, आपले टोटल 10+ ब्रांचेस आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, जिथे आपण जाऊन स्वतः एक्सपिरियन्स करू शकता. स्टुडिओ सेटअपसाठी, ऑनलाईनसाठी, हायब्रिड क्लासरूमसाठी, ट्रेडिंग स्टुडिओसाठी, कॉन्फरन्ससाठी जे काय सेटअप करायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही व्हिजिट करू शकता. तर असंच इन्फॉर्मेशन व्हिडिओज घेऊन मी परत येणार. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.